ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगर शहरात दिवसाढवळ्या दुकानात घुसून व्यापाऱ्यावर कोयत्याने जीवघेणा हल्ला झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. कॅम्प नंबर पाचच्या गाऊन मार्केट परिसरात हा संपूर्ण प्रकार घडलाय. जखमी व्यापाऱ्याला सध्या रुग्णालयात हलवण्यात आलाय. चोखोबा जगताप असं गंभीर झालेल्या व्यापाऱ्याचं नाव आहे. जगताप यांचे कॅम्प पाचच्या गाऊन मार्केटमध्ये गाऊनचं दुकान आहे. आज दुपारच्या सुमारास दुकानात काम करत असताना अचानक मोहन गायकवाड नामक व्यक्तीने दुकानात शिरून जगताप यांच्यावर कोयत्याने जीवघेणा हल्ला केलाय. या हल्ल्यात चोखोबा जगताप यांच्यावर हातावर गंभीर वार झाल्यानं त्यांना मुंबईच्या रुग्णालयात हलवण्यात आलंय. या घटनेची माहिती मिळताच हिललाईन पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल जगताप यांनी घटनास्थळी दाखल होऊन आरोपींच्या शोधासाठी पोलीस पथक रवाना करण्यात आलाय. दरम्यान हा हल्ला पूर्ववैमनस्यातून झाल्याचं बोललं जात आहे. उल्हासनगर शहरात दिवसेंदिवस गुन्हेगारी वाढत असून नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. पोलिसांनी गुन्हेगारी कंट्रोलमध्ये आणावी अशी मागणी येथील सामान्य नागरिक करतायत. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.